नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा 15 जून 2025ला आपली महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन झालेली आहे आणि या एक्झामिनेशनमध्ये आपण 30 ऑगस्टला आपलं पर्टिक्युलर एक्झामिनेशनचं रिझल्टसुद्धा आपल्याला येताना दिसून येईल. सो Result येण्यापूर्वी काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला माहीत असावं की पर्टिक्युलर पासिंग काय असतं, कट ऑफ काय असतं, या व्यतिरिक्त आपण सेपरेट पासिंग पेपर 1ला असतं का किंवा पेपर 2साठी काही क्रायटेरिया आहे का, निगेटिव्ह मार्किंगसारख्या महत्त्वपूर्ण बाबी येणाऱ्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनच्या रिझल्टवर काही परिणाम करणार का, तर हे सगळंच जर आपल्याला जाणून घ्यायचं आहे तर नक्कीच आजचा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी मार्गदर्शक स्वरूपाचं ठरणार आहे. जर आपण 15 जून 2025ला झालेली 40वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन दिलेली आहे तर आजचा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. यामध्ये आपण जाणून घेऊया की 40%वर आपण पास होऊ शकतो का किंवा क्वालिफाईंग क्रायटेरिया आणि पासिंग हे काय असतं याचे बेसिक फरक आणि सोबतच एक्झामिनेशनविषयी संपूर्ण येणाऱ्या रिझल्टविषयी आपल्याला संपूर्ण महत्त्वाची माहिती जी आहे या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून मिळणार आहे. सो आपण सुरुवात करूया व्हिडिओ लेक्चरला. पण व्हिडिओ लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पेपर 1 याकरिता 2026 म्हणजे पुढील जे 41 वी आपली महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन होणार यासाठी कंप्लीट कोर्स आपण सुरू केलेला आहे. हा कंप्लीट कोर्स 5 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे, कारण महाराष्ट्र सेट पेपर 1ची नवीन बॅच 5 तारखेपासून आपण सुरू करीत आहोत. सो या लाईव्ह क्लासमध्ये आपल्याला डेली बेसिसवर लाईव्ह सेशन्स मिळेल, सोबतच रेकॉर्डेड फॉर्ममध्ये देखील सेशन्स अवेलेबल आहे. कंप्लीट सिलेबस म्हणजे पेपर 1चं 10 युनिट आहे, सो 10 युनिटवर आधारित नोट्स आहे. या व्यतिरिक्त आपल्याला MCQs मिळेल आपल्या प्रॅक्टिसकरिता आणि लास्ट 10 इयर्सचं PYQ, यासोबतच 1 इयर्सच्या व्हॅलिडिटीसोबत हा कंप्लीट कोर्स आपल्या सगळ्यांसाठी अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. कोर्स जॉईनिंगची फीज 3000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स आपल्या सगळ्यांसाठी अवेलेबल आहे. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये ज्याप्रमाणे पेपर 1 खूप महत्त्वाचा आहे, सेम त्याचप्रमाणे पेपर 2 देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. सो पेपर 2मध्ये Hindi, English, chemistry, Marathi, economics, history, life science, political science, computer science, management आणि कॉमर्सचं कोर्सेस अवेलेबल आहे. सो याची फीज आहे 10,000, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000मध्ये हा complete course with paper 1 म्हणजे पेपर 1 हा पेपर 2वर फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि 1 इयर्सच्या व्हॅलिडिटीसोबत हा कंप्लीट कोर्स जे आहे आपल्या सगळ्यांसाठी अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि 5 सप्टेंबरपासून महाराष्ट्र सेट पेपर 2 आणि पेपर 1 दोनही पेपरचे आपले बॅचेस सुरू होत आहे, तर या बॅचेसला आपण जॉईन करू शकता.
सो आपण पाहून घेऊया हे काय पर्टिक्युलर गोष्टी आहे किंवा काय महत्त्वपूर्ण आहे. आता लक्षात घ्या, कॅटेगरीनुसारच आपलं कट ऑफ जे आहे ते येत असतं. ठीक आहे, म्हणजे कट ऑफ कुठे ना कुठे येणाऱ्या परीक्षेमध्ये क्वालिफाय होण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. पण इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की ओव्हरऑल क्वालिफाईंग स्लॉट जे आहे तो 6% असतो. ठीक आहे, म्हणजे आपण जर बघितलं की ओपन कॅटेगरीतून 100 विद्यार्थी समजा एक विषयात पेपर दिलेला आहे, यापैकी समजा असे पहा, फॉर एक्झाम्पल 100 स्टुडंट आहे ज्यांनी हिस्ट्रीतून पेपर दिलेला आहे. आता या 100 पैकी असे 50 विद्यार्थी आहेत, म्हणजे 15 स्टुडंट आहे ज्यांना 40% मिळाले आहे. सो ज्यांना 40% मिळाले आहे यातूनच आपण म्हणजे 50 पैकी क्वालिफाय होण्यासाठी 6% विद्यार्थी क्वालिफाय होणार. अशा प्रकारचा हा 6% ओव्हरऑल क्वालिफिकेशन आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे नंबर ऑफ कॅन्डिडेट 40% घेणारे जे आहे ते क्वालिफाईंग रेसमध्ये आपल्याला समोर जाताना दिसून येतं. पण 40% घेऊनच आपण पास होतो असं कुठलंही बाब आपल्याला एक्झामिनेशनमध्ये दिसून येत नाही. ओके, या व्यतिरिक्त लक्षात घ्या, आपण जर विचार केलेलं तर पर्टिक्युलर ओपन जे कॅटेगरी आहे त्यामध्ये 40% आणि जर आपण कॅटेगरीमध्ये येत आहोत SC, ST, OBC, NT VJ आपलं झालं, NTB, NTC, NTD किंवा अदर जे ऑर्फन किंवा PWDमध्ये येत आहोत तर आपल्याला 35% जे आहे पासिंग, म्हणजे ते 6%मध्ये जे नंबर्स ऑफ कॅन्डिडेट 40% घेणारे आहे त्यामध्ये यायला आपल्याला लागत असतं. ठीक आहे, सो इथे लक्षात आपल्याला एक गोष्ट घ्यायचं आहे की ओव्हरऑल जे आहे पासिंग हे वेगळं असतं. ठीक आहे, आणि विचार जर केला आपण कट ऑफचं तर कट ऑफ हा वेगळा असतो. प्रत्येक कॅटेगरीनुसार प्रत्येक विषयानुसार आपल्याला वेगळा कट ऑफ जे आहे ते येताना दिसून येतं. त्यामुळे येणारी म्हणजे 30 ऑगस्ट 2025ला जो आपला RESULT येणार आहे तो RESULT याचं क्वालिफाय होणं हे पूर्णतः आपल्या कट ऑफवर डिपेंड करणार आहे. ठीक आहे, पासिंग काय असतं म्हणजे पर्टिक्युलर तेवढं तुम्ही एक लाईनच्या वर मार्क घेतलेले आहात तर तुम्ही रेसमध्ये आहात. ठीक आहे, तर याला म्हटलं जातं पासिंग. ठीक आहे, आणि कट ऑफ हा जो आहे पर्टिक्युलर कॅटेगरीनुसार सब्जेक्टनुसारच आपला कट ऑफ जो आहे तो परीक्षेमध्ये आपल्याला येताना दिसून येणार. सो मित्रांनो, आपल्याला खूप जास्त तर नाही पण येणाऱ्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन ही 15 जूनला झालेली, जूनमध्येच याची पहिली आन्सर की आलेली आणि आन्सर की आल्यानंतर 30 ऑगस्टला आपलं RESULT आहे. आता 30 ऑगस्टला येणाऱ्या या रिझल्टसाठी लक्षात घ्या, कुठलंही निगेटिव्ह मार्किंग आपल्या पेपरमध्ये नाही, सेपरेट पासिंग नाही, कंबाईन पासिंग आपल्या पर्टिक्युलर परीक्षेमध्ये आहे.
ओव्हरऑल आपल्याला पाहायला मिळेल की 40% म्हणजे काय आहे किंवा 35% म्हणजे खरंच आपण पास होतो का? तर नक्कीच या प्रश्नांचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे की या मार्काने आपण पास होतो. ठीक आहे, पास म्हणजे त्या रेसमध्ये आपण लागू शकतो, पण त्यामुळे आपण क्वालिफाय होऊ शकत नाही. ठीक आहे, तर क्वालिफाय जर व्हायचं आहे तर कॅटेगरीनुसार, सब्जेक्टनुसार आपला कट ऑफ येणार आहे. तो कट ऑफ आपल्याला पार करावं लागेल, तेव्हाच आपण पर्टिक्युलर महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन जी 15 जूनला झालेली आहे ती आपण टार्गेट करू शकतो. नक्कीच एक पासिंग आणि क्वालिफाईंगमध्ये काय डिफरन्स आहे हे आपल्याला आज कळून आलेलं आहे. व्हिडिओ लेक्चर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. या व्यतिरिक्त 5 सप्टेंबरपासून आपण नवीन बॅच सुरू करीत आहोत. बॅच जॉईन करायचं आहे तर या नंबर्सवर आपण कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला देखील आपण जॉईन करू शकता, जेणेकरून 2026च्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आपण खूप व्यवस्थितरित्या देऊ शकतो. Thank you so much.